ही धूळ खूप दिवसाची आहे. तर झाडावरती खूपच पंछी बसलेले आहेत आणि पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आपल्याला किचनची साफसफाई करायची आहे 6 महिन्यांच्या नंतर, कारण की किचनमध्ये इतकी घाण झालेली आहे आणि इतकी धूळ झालेली आहे. त्यामुळं म्हटलं आपण किचन ही साफ करून घेऊया आणि हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूया. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. काय करतात
मोठं मीठ टाकलं ना मी धरत नाही ना
उन्हाळ्यामध्ये?
हा, जळायचा चान्स कमी असतो.
काही होत नाही का जास्त टाकल्यावर?
1-1 किलो पाहिजे
नारळ झाडाला का प्रत्येक झाडाला?
प्रत्येक झाडाला.
तर मोठ्याला मीठ आणलेलं आहे झाडाला टाकण्यासाठी. बुजून घ्यायचं का? आणि ते मग हे होत नाही, इरगळत नाही का ते?
मग ते नारळ घेते मोडून.
हा असं.
बाबा नारळ येते.
हा
आता किती झाडाला टाकायचं?
नको येऊ पाहिले आधी चुकाट्याचं.
अंगणामध्ये जेवढे नारळीचे झाडं आहेत तेवढ्या नारळीच्या झाडाला आपण अशाच पद्धतीने साऱ्या नारळीच्या बुडाशी आपण मीठ टाकलेलं आहे. उन्हाळा दिवस आहे त्यामुळे आपले नारळीचे झाडं सुकू नये, पाणी घातल्याच्या नंतर बुडामध्ये ओलावा निर्माण होईल, त्यासाठी आपण अशा पद्धतीने साऱ्या इथे नारळीच्या झाडाला मीठ टाकलेलं आहे. तर किचनमध्ये इतकी राडा झालेला आहे आणि एकदम धूळ पण झालेली आहे. तर या रॅकवर आपल्याला पूर्ण भांडी खाली घ्यायची आहेत, एकदम धूळ झालेली आहे. आणि आपल्याला वरचे पण सारा राडा काढायचा आहे आणि जाळ्या पण झालेल्या आहेत. इकडं पण जाळ्या झाल्या आहेत, खिडक्या पण आपल्याला चांगल्या झटकून घ्यावं लागणार आहेत, कारण की 6 महिन्याच्या नंतर आपल्याला या किचनची पूर्ण साफसफाई करायची आहे. तर आपल्याला जास्त वेळ पण लागणार आहे. इकडं पण राडा झालेला आहे खूपच. तर सर्व राडा आपण आता काढून घेऊया, धूळ झटकून घेऊया, एकदम साफसफाई करून घेऊया. तर मी इथे तोंडाला बांधलेला आहे, कारण की ही धूळ खूप दिवसाची आहे आणि त्या धुळीचा खूप मला त्रास होतो, धुळीची अलर्जी असल्यामुळं. तर आपण आता तोंडाला बांधलंय, आता चला कामाला सुरुवात करूया.
कुठून आणलंय ते? काय ते?
तळट आहे ना, आपल्याला ते दाणे वाळू घालायचे.
कुठं आतमधले का बाहेरचे?
इथं इथं आत ते.
तिकडे ते गोण्या.
हम्म.
धरू लागायचं का मला आतलं? हा का असं? तर उन्हाला आपल्याला बाजरी वाळू घालायची, त्यामुळं मग उन्हाला आता हे तट आथरून बाजरी वाळू घालूया.
वैशू.
कुंकडं.
कोपरा.
इथं सावली नाही यायची ना लवकर.
सावली आत्ता दिसती, पण थोड्या वेळानं ऊन येतं ना.
पण आभाळ आणि ते बघा बरं का, काल किती पाऊस आलता होय.
आपल्याला गोळा करता येणार का? तीन गोण्या नाही जड आहेत.
आता ते गोण्या धरू लागायचे का
मी करतो.
एकटे?
पलट्या मारीत आणावं लागेल मला आता एकट्याला उचलणार.
मग धरू लाव का? तर या पाठीमागच्या घरामध्ये आमचे धान्य असतात. हे पुराणं घर आहे आमचं. तर तिथले धान्य आपण आता उन्हाला वाळू घालणार आहोत, कारण की त्यामध्ये जाळी होऊ नये त्यासाठी मग पूर्ण आपण धान्य वाळून घ्यायचे आहेत. आता नवीन शेतामधून ज्वारी, गहू, बाजरी हे पूर्ण झालेलं आहे. तर त्यासाठी आपण आता थोड्या दिवस इथं आहेत तोपर्यंत आपण सर्व धान्यांना ऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर बॉक्समध्ये भरून ठेवायचं आहे. म्हणजे धान्य वर्षभर खराब होत नाहीत. तर आपल्याला 2-3 तरी ऊन याला ज्वारी, गव्हाला, बाजरीला द्यावा लागणार आहेत. साहेबांना वाटलं की एक गोणी मी उचलून पाहतो, परंतु त्यांना काय जमलं नाही. तर त्यामुळं आम्ही त्यांना मदत करीत आहोत, कारण की इतकं ओझं उचलू शकत नाही. 50 किलोची तरी गोणी आहे. तर सर्वांनी आम्ही आता अशा पद्धतीने साऱ्या गोण्या उचलून घेतलेल्या आहेत. तर म्हटलं आपण आता हे सारं वाळू घालूया. तर आपण आता साऱ्या गोण्या आणून टाकलेल्या आहेत आणि या प्लॅस्टिकवरती आपण आता धान्य वाळू घालणार आहोत. एकदम पांगून धान्य वाळू घालायचे आहेत. तर म्हटलं आज आपण आता गव्हाच्या ज्या गोण्या आहेत तेवढ्या उचलून आणलेल्या आहेत, तर तेवढे गहू आपण आता पांगून वाळू घालायचे आहेत. तर आपण अशा पद्धतीने आता पूर्ण ओतून घेऊया आणि त्यानंतर पांगूया. आज ऊन चांगलं आहे आणि मध्ये मध्ये कारण की आभाळ पण येत आहे आणि पाऊस पण येत आहे, त्यामुळं म्हटलं की आपण थोडं थोडंच वाळू घालूया, एकदाच घालायचं नाही. म्हणजे जरी पाऊस आला तरी आपल्याला सर्व धान्य व्यवस्थित भरता येतील आणि आपलं पावसामुळं धान्य भिजणार नाही. त्यामुळं आज फक्त गव्हाच्याच गोण्या बाहेर काढलेल्या आहेत ऊन देण्यासाठी. तर आपण आता चांगल्या प्रकारे ऊन देऊया. 2-3 दिवस गव्हाला, 2-3 दिवस बाजरीला, 2-3 दिवस असं ज्वारीला असं ऊन द्यायचं आहे. म्हणजे सारे धान्य आपले वर्षभर आरामशीर टिकतील अशा पद्धतीने जर आपण वाळू घातले आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कॉकरोच, झुरळं म्हणजे काही किडे मकोडे काही होऊ नये त्यासाठी आपण त्यामध्ये गोळ्या पण सोडणार आहोत या धान्यामध्ये. तर आपण आता सारे धान्य ओतून घेतलेले आहेत. तर सर्व धान्य आपण आता अशाच पद्धतीने वाळू घालायचे आहेत.
बाबाला एक शर्ट.
किचनमध्ये खूपच धूळ झालेली आहे आणि आम्ही 6 महिन्याच्या नंतर आपण या किचनची साफसफाई करणार आहोत, कारण की आम्ही 6-6 महिने गावाला येत नाहीत आणि माझे सासू सासरे खूप थकलेले आहेत आणि त्यांना बी असं झाडलोट करणं जमत नाही, वर स्टूलवर उभं राहणं. तर आम्ही त्यांना सांगत असतो की आम्ही आल्याच्या नंतर पूर्ण साफसफाई करत जाऊया, कारण की तुम्ही असं काय करू नका, कारण की तुमचं शरीर हे महत्त्वाचं आहे साफसफाईनंतर. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण किचनची साफसफाई करूया. एकदम जाळी झालेली आहे, भिंतीही झाडून घेणार आहोत, खिडक्याही झाडून घेणार आहोत आणि त्यानंतर ओल्या कपड्यानेही पुसून घ्यायचं आहे. पूर्ण आपण आता या किचनची क्लिनिंग करणार आहोत. जास्त वेळ लागला तरी चालेल, परंतु आपलं किचन एकदम क्लीन झालं पाहिजे. त्यानंतरच आपण आपला गुढीपाडवा येणार आहे, तर त्यासाठी अशा पद्धतीने पूर्ण मी साफसफाई करणार आहे. तर समोरच्या खिडकीमध्ये खूपच धूळ झालेली आहे आणि शेतकरी म्हटल्याच्या नंतर शेतामधले जे साहित्य असतात ते पूर्णपणे दिसत आहे तुम्हाला, म्हणजे टापटीपणा इथे दिसत नाही, कारण की आम्ही इथं राहत नाहीत. त्यामुळं मग जिथं वस्तू पडेल तिथंच पडते, कारण की कोणी उचलायला पण नाही इथं उचलून ठेवायला. बघा, हे रॅकची मी साफसफाई 6 महिन्यापूर्वी केलेली होती. ती साफसफाई नंतर 6 महिन्याच्या नंतरच मी करू राहिलेले आहे, कारण की करायलाच माणूस नाही इथं, त्यामुळं एवढं धूळ झालेली आहे. आणि म्हटलं आता गुढीपाडवा येणार आहे, त्यामुळं आपण पूर्ण मी सामान घराच्या बाहेर काढलेलं आहे आणि त्यानंतर पूर्ण भिंती, दरवाजे, खिडक्या त्या साऱ्या मी पाण्याने धुवून काढलेल्या आहेत.
आणि हरभरे ठेवले, अर्धे हरभरे माझ्याकडून खाली सांडले, आता ते भरून घ्यावं लागतील, नाही तर त्या बोलते की सांडिलं तुम्ही. 6 महिन्यापूर्वी आलो होतो तेव्हा मी ही मिठाचा पुडा फोडलेला होता, तसाच राहिला आता पण लक्षातच नाही त्यांच्या.
आणि हे माझे सासरे आहेत, खूप थकलेले आहेत, त्यामुळं ते बाजावरती बसलेले आहेत, नातवंड बाजूला बसलेले आहेत, त्यांच्या गमती जमती करत आहेत ते आणि एन्जॉय पण करत आहेत. आणि गावाला आल्याच्या नंतर त्यांना खूप छान वाटतं नातवंड आल्याच्या नंतर. रॅकवरती खूपच डस्ट बसलेला आहे आणि तेलकट बी रॅक झालेली आहे, तर म्हटलं पुसून काय हे जमणार नाही, त्यामुळं मी ही रॅक काढून बाहेरच घेऊन जाते, म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला घासून बी घेता येईल आणि जास्त पाणी टाकून ही रॅक धुता येईल. त्यामुळं माझं काढायचं काम चालू आहे, परंतु त्या खिळ्यामधून मला काय रॅक निघेना, तर साहेबांना आवाज देऊन त्यांच्याकडून आता मी काढून घेते ही रॅक, कारण की निघानाच मला, खाली बी खिळे ठोकलेले आहेत आणि वरती बी ठोकलेले आहेत, त्यामुळं काय जमेना मला. तर साहेबांना आवाज देते आणि त्यानंतर ही रॅक काढून घेते.
खालचं निघलंय, पण वरचं निघेना.
बाहेर न्यायची.
ज्या वस्तू बिना कामाच्या आहेत त्या पूर्णपणे मी या घमिल्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ज्या कामाच्या आहेत तेवढ्याच मी ठेवलेल्या आहेत, कारण की इतकी धूळ झालेली आहे आणि काही बॉटल तुटलेल्या पण आहेत. आणि बघा पाल, किती मोठी पाल येऊन बसलेली आहे. तिला पण आता वाटायला लागलेलं आहे हे काय चाललंय, आपल्याला बसायला खूपच जागा होती, परंतु क्लिनिंग सर्व रूमची मी केलेली आहे, त्यामुळं पाली परत कॉक्रोच झुरळ हे पूर्णपणे नुसतं अस्तव्यस्त इकडं पळत आहेत.
केवढी मोठी लिजर आहे, कशी पळती. हिला झाडून हे करते. बाई आली बघ, गेली बाथरूम मध्ये.
त्यांची बी धांदल झालेली आहे इकडून तिकडून पळण्याची, कारण की मी सर्व रूम अशाच पद्धतीने पूर्ण क्लीन केलेले आहेत, त्यामुळं कॉक्रोच झुरळांना काही चान्स राहिलेला नाही. तर किचन खालचा जो पार्ट आहे तेथे आम्ही थोडंसं कप्पे ठेवायसाठी केलेले आहेत आणि ते पूर्ण ओढून घेते आणि त्याच्या खालचंही पूर्ण साफ करून घेते. बघा तुम्ही किती धूळ साचलेली आहे, कारण की मला निरमा हॅपी काहीतरी टाकून हे घासूनच घ्यावं लागणार आहे, त्यानंतरच ते व्यवस्थित क्लीन होईल. तर मी आजवर काय करते, कचरा जेवढा झालेला आहे तेवढा झाडूने झाडून घेते आणि त्यानंतरच आपण पाणी टाकून क्लिनिंगला सुरुवात करते, कारण की भिंतीवरती ही इतकी जाळी झालेली आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण झटकून पहा खाली किती म्हणजे कचरा पडलेला आहे, जाळी झालेली आहे, त्यामुळं ते आजवर झाडून कॉक्रोच झुरळ तर भरपूरच झालेले आहेत. तर मी पूर्ण कचरा हा झाडूने झाडल्याच्या नंतरच मी पाणी टाकून धुवून घेणार आहे. तर एवढा कचरा आपला निघलेला आहे. चला आपण आता पाणी टाकून पूर्ण कप्पे, खिडक्या, किचन सर्व जागा आपण आता पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आज देवपूजाही झालेली नाही, कारण की आज साफसफाई करायची होती, त्यामुळं देवपूजाही आज केलेली नाही. आणि आंघोळीच्या अगोदरच म्हटलं हे पूर्ण साफसफाई करून घेऊया. सकाळचा स्वयंपाकही लवकर करून घेतलेला होता आणि म्हटलं की आपण आता हे सर्व क्लिनिंग करून घेतल्याच्या नंतरच आपण आंघोळ आणि देवपूजा करणार आहोत लास्टला. तर अशा पद्धतीने आपण आता किचन पूर्णपणे ओटा साफ केलेला आहे. तर आता खाली आपण सर्व भिंतीवरतीही पाणी टाकून घेऊया आणि खालचा भाग आहे तो पूर्णपणे आपल्याला घासूनच घ्यायचा आहे, तरच चांगला निघणार आहे. आणि मी पूर्ण भिंतीही पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि इतकं म्हणजे आपलं किचन क्लीन झालेलं होतं.
मम्मी
मी क्लीन केल्याच्या नंतर पहा शूट केलेलं नव्हतं, कारण की तुम्हाला म्हणजे माझ्याकडे टाईम बी नव्हता एवढा, त्यामुळं साफसफाई करतानाच शूट जेवढं केलं आहे तेवढंच मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
बोर्ड आहे.
तर दरवाजेही पूर्ण धुवून घेतलेले आहेत आणि इतकं क्लीन झाल्याच्या नंतर एकदम किचन माझं म्हणजे असं मन असं प्रसन्न वाटत होतं की इतकं क्लीन झाल्याच्या नंतर. आणि गुढीपाडवाही आलेला आहे, म्हटलं आपण आता गुढीपाडव्याला एकदम नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आपण गावाला सुट्टीला आलेला आहोत तर करणार आहोत. तर आपण आता स्टाईल ही पूर्णपणे घासून पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि समोरच्या दरवाज्यातून मला पाणी काढायचं होतं, परंतु धान्य पलीकडे वाळू घातलेले होते, त्यामुळं मग मी हे पाणी बाथरूम आणि टॉयलेटकडे ओढून घेतलेलं आहे.
हौदावरती आपण आता रॅक घेऊन आलेला आहोत, कारण की एकदम तेलकट आपली रॅक झालेली आहे. त्यामुळं म्हटलं की आपण जवळ पाणी पण भरपूर आहे, त्यामुळं हळूवारपणे आपण आता घासून घेणार आहोत साबण लावून, कारण की रॅकला आपण जर घाई केली तर आपल्याला रॅकचा जो कोपरा असेल तो लागतो. त्यामुळं मी हळूवारपणेच घासून घेणार आहे. आणि पाणी तर भरपूर आहे, त्यामुळं म्हटलं की आपण आता मस्त अशी आपण रॅक पूर्णपणे क्लीन करून घेऊया. तर आपले आता रॅक घासून झालेले आहेत, तर भरपूर पाणी टाकून आता आपण रॅक धुवून घेऊया.
मध्ये चिडविड करायची.
सुट्टीला आल्याच्या नंतर आपल्याला 4 ते 5 दिवस साफसफाईमध्ये जातात. प्रत्येकजण आपण आपले कामं करत आहे. इकडं ओम एन्जॉय घेत आहे, पहा तुम्ही. तर माझी रॅक झालेली आहे हे करून साहेबांचं तिकडं गिरणीवरती दळण दळायचं काम चालू आहे. तर मी म्हटलं की आता ही रॅक पूर्णपणे वाळू देते आणि त्यानंतर सामान व्यवस्थित लावते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.